श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आपण स्वामी महाराजांची नित्यसेवा करतो आणि मध्ये मध्ये आपण संकल्पयुक्त सुद्धा सेवा करत असतो. तर नित्यसेवा आणि संकल्पयुक्त सेवा यामध्ये नेमका काय फरक असतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी महाराजांची आपण नित्यसेवा करतो, संकल्पयुक्त सुद्धा सेवा करतो, पण उद्देश, याचा परिणाम, याचा हेतू हे वेगवेगळे आहेत. तर नित्यसेवा म्हणजे काय? तर बघा, नित्यसेवा म्हणजे नित्य नियमाने केली जाणारी सेवा म्हणजे नित्यसेवा. आता आपण नित्यसेवेमध्ये आपण रोज आपण जसं आंघोळ करतो, जेवण करतो, इतर ऑफिसला जाणं असेल, आपलं रोजचं दैनंदिन जीवनामधील जी कामं असतात तसंच आपण रोज स्वामींची सेवा करत असतो. म्हणजे स्वामींची सेवा करणं हे आपल्यासाठी एक अविभाज्य घटक बनलेला असतो. महाराजांची सेवा करणं, व्यवस्थित पद्धतीने देवपूजा करणं, म्हणजे आपण नित्यसेवा केल्याशिवाय किंवा महाराजांची सेवा केल्याशिवाय आपल्याला करमतच नाही असं सुद्धा होतं. तर ह्या सेवेला नित्यसेवा म्हणलं जातं. फक्त आपण महाराजांची सेवा करत असतो. प्रत्येक दिवशी आपण महाराजांच्या चरणी आपली सेवा रुजू करत असतो. तर नित्यसेवेमध्ये ज्या बेसिक सेवा आहेत तर ते आहेत स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्यायांचं पठण करणं, त्याचबरोबर तारक मंत्राचं पठण करणं आणि स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करणं, या 3 बेसिक सेवा आहेत. तर या व्यतिरिक्त सुद्धा बरेच जण बऱ्याच सेवा करत असतात. जसे की बघा, गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे त्याचं पठण करणं, 18वा अध्यायाचं पठण करणं, त्याचबरोबर जो गुरुचरित्र पारायणाचा एक श्लोकी पारायण आहे त्या श्लोकाचं पठण करणं, अशा गोष्टींचा सुद्धा त्यांचा नित्यसेवेमध्ये समावेश होत असतो. म्हणजे बघा, आपण महाराज आपल्या सोबत तर असतातच, पण महाराज आपण सुद्धा महाराजांचे काहीतरी देणं लागतो. महाराजांनी आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत तर महाराजांच्या प्रती आपल्याला आभार मानायचे असतात. सकाळची सुरुवात हे महाराजांच्या नामस्मरणाने होते. इतर वेळेस आपल्याला कधी वेळ भेटला तर स्वामींचं नामस्मरण आपण करत असतो. दिवसाचा जो शेवट असतो तो सुद्धा आपल्या स्वामींच्या नामस्मरणाने आपण करत असतो. फक्त आपलं महाराजांनी आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून आपल्याला म्हणजे सेवा करायच्या नाही, तर फक्त आपल्याला त्या सेवेतून आनंद मिळत असतो, यामुळे आपण स्वामींची नित्यसेवा करत असतो.
पण स्वामी सुद्धा आपण स्वामींचं बघा म्हणलं जातं, स्वामींचं एक वेळेस जरी नाव घेतलं तर स्वामी त्याची परतफेड करत असतात. त्यामुळे आपण नित्यसेवे जेव्हा करत असतो, आपण आपली सेवा रोज आपली काही ना काही सेवा आपली महाराजांच्या चरणी रुजू होत असते. त्यामुळे आपल्याला महाराज त्याचं फळसुद्धा भरभरून देत असतात. तर बघ, नवीन स्वामी सेवेकरी आहेत जे अगोदर नित्यसेवा करत नव्हते स्वामींच्या, आता त्यांनी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप चेंजेस झालेले तुम्हाला आढळून येतील. माझ्यावरून मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा स्वामींची नित्यसेवा करायला सुरुवात केली तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये बरेच चेंजेस झालेले आहेत. नित्यसेवा आपण जेव्हा करतो तर बरेच फायदे आपल्याला होत असतात. जसं की बघा, आपलं मन स्थिर होत असतं. नकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्या नकारात्मक गोष्टीपासून आपण दूर राहत असतो आणि आपण दिवसाची सुरुवात आपण महाराजांच्या नित्यसेवेपासून करतो. त्यामुळे आपला पूर्ण दिवस हा चांगला जातो, आपल्याला पूर्ण दिवसभर फ्रेश वाटतं, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये आहे असं आपल्याला वाटत असतं. त्याचबरोबर एक प्रकारचा आत्मविश्वास सुद्धा आपल्यामध्ये येत असतो. बघा, प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, कष्ट आहेत, दुःख आहेत, पण महाराज आपल्यासोबत आहेत ही आपली आपली जी भावना असते ना, ती भावनाच आपल्याला या संकटातून, अडचणीतून कसं बाहेर आपण यातून पडतो आपल्यालाही कळत नसतं. ताकद असते आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये. त्यामुळे आपण सुखात असू द्या, दुःखात असू द्या, तर प्रत्येकाने नित्यसेवा केली पाहिजे. प्रत्येकाने बघा, तुम्हाला इतर सेवा करणं जमत नसेल तर स्वामींचं कमीत कमी नामस्मरण तरी केलं पाहिजे. तुम्हाला जिथं वेळ असेल तिथं आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. नित्यसेवेमुळे काय होतं तर आपल्याला एक प्रकारची शिस्त लागत असते आपल्या शरीराला. म्हणजे मला स्वामींची सेवा करायचीच आहे रोज, आपलं हे ठरलेलं असतं. त्याचबरोबर महाराजांनी आपल्याला जी काही शिकवण दिलेली आहे तर ती शिकवण आपण आपल्या आचरणामध्ये आणण्याचा आपण त्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या स्वभावामध्ये सुद्धा याचा खूप फरक पडतो. आपलं स्वभाव, आपलं बऱ्याच गोष्टी आपण आपल्यामधील ज्या निगेटिव्ह होत्या त्यासुद्धा हळूहळू दूर व्हायला लागतात. म्हणजे नित्यसेवेमुळे आपली जी मनाची स्वच्छता असते तर रोज मनाची स्वच्छता आपली होत असते. नित्यसेवा करणं म्हणजे आपल्या भक्तीचा जो पाया आहे तर तो पाया मजबूत करणं आहे. आपण नित्यसेवा करत गेलो तर महाराजांच्या प्रती आपला विश्वास हा दिवसेंदिवस वाढत जातो. महाराजांच्या प्रती आपली श्रद्धा वाढत जाते. आपल्याला संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय ते बघायचं आहे.
आता संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय बघा, तर आपण एखादी सेवा संकल्प करून एखादी सेवा करणं म्हणजे बघा, आपल्या आयुष्यामध्ये एखादी अडचण आहे, दुःख आहे, तर एखादी आपली इच्छा आहे, तर ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो. तर बरोबर बघा, संकल्पयुक्त सुद्धा भरपूर सेवा आहेत. कोणी 108 वेळेस स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असतं, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत असतं, कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असतं, म्हणजे 1.25 लाखाचा जप करत असतो. अशा भरपूर सेवा आहेत संकल्पयुक्त सुद्धा. तर आपण ही संकल्पयुक्त सेवा करतो. तर संकल्पयुक्त सेवा म्हणजे अगदी बघा, आपण महाराजांना विनंतीचा अर्ज महाराजांकडे देत असतो. म्हणजे या सेवेमध्ये आपला उद्देश आपल्याला माहिती आहे, आपण कशासाठी ही सेवा करत आहोत, आपली ही इच्छा आहे, त्यामुळे महाराजांची आपण एवढे पारायण करणार आहोत, हे आपलं फिक्स असतं. तर हे सगळ्या गोष्टी संकल्पयुक्त सेवेमध्ये फिक्स असतात. आणि ही संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला बऱ्याच नियमांचं, अटींचं सुद्धा पालन करावं लागत असतं. त्यामुळे बघा, आपण काही गोष्टींचा त्याग करून आपण ही सेवा करत असतो, म्हणजे आपण आणखीन स्वामींच्या चरणी समर्पित होत असतो, आणखीन सेवा ही आपण अंतःकरणातून करत असतो. म्हणजे सेवा कोणतीही करताना ती सेवा अगदी आपण मनापासून करत असतो. तर कोणतीही सेवा बघा मनापासून केली तरच ती महाराजांपर्यंत पोहोचत असते. मग तुम्ही नित्यसेवा करा किंवा संकल्पयुक्त सेवा करा, तर ती पूर्ण मनापासून आपल्याला करायची असते. आपली जी एकाग्रता आहे ती वाढत असते, कारण आपण तेवढ्याच मनाने ती सेवा करत असतो. एकदम मना सेवेमुळे आपला विश्वास महाराजांच्या प्रती वाढत असतो आणि आपला उद्देश सुद्धा आपलं स्पष्ट असतं. प्रत्येकाने नित्यसेवा सुद्धा करावी आणि संकल्पयुक्त सेवा सुद्धा करावी, कारण हे नित्यसेवा आणि संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजे आपली जी सेवा आहे ती संतुलित प्रकारची सेवा असते. म्हणजे फक्त आपण नित्यसेवाच केलो तरी चालणार नाही आणि फक्त आपण संकल्पयुक्त जेव्हा आपल्या एखाद्या आपल्याला अडचण येईल तेव्हाच आपण महाराजांची सेवा करणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला रोज महाराजांना आठवायचं आहे, महाराजांना रोज स्मरण करायचं आहे, म्हणजे रोज आपल्याला नित्यसेवा करायची आहे. आपल्या नित्यसेवा केल्यामुळे आपल्या भक्तीचा पाया हा नक्कीच मजबूत होतो. त्यामुळे आपण संकल्पयुक्त सेवा करतो, त्यामुळे ऑलरेडी आपला पाया मजबूत झाल्यामुळे आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात, आपल्या मनोकामना हे स्वामी महाराज लवकर पूर्ण करत असतात. एकच सेवा करायची नाही तर भरपूर सेवा आहेत, भरपूर वेगवेगळ्या सेवा आपण करायला पाहिजेत. बघा, जसं आपलं शरीर आहे, आपलं शरीर व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला विश्रांती, त्याचबरोबर योग्य संतुलित आहार आणि व्यायाम या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
त्याचबरोबर स्वामींच्या जवळ जायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला सेवा सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या करायच्या आहेत. वेगवेगळ्या सेवा आपल्याला महाराजांच्या चरणी समर्पित करायचं आहे आणि पूर्ण समर्पित होऊन महाराजांच्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. होप सो तुम्हाला कळाला असेल नित्यसेवा आणि संकल्पयुक्त सेवा यामध्ये नेमका काय फरक आहे ते. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.